त्या पुरला घ्यायला गेले आणि ती माझ्या अंगावर दगड पडला, वाऱ्याने गे- गेली पत्र उडून आणि दगड पडली आ डोक्यावर पुरीला. पुरीचं बिल पडले दगड, तिला बी दहा बारा टाक पडले, मला बी दहा बारा टाक पडले. ते डोक्यावर पडून या कमरावर पडल्या, पुन्हा हातावर लागले.
तुम्हाला कधी कळले?
हे लगेचच आल्या पोर लेकराला घेऊन तिकडे लगेच माझ्याकडे आले.
हम्म.
हा.
मग इथं बघितलं कसं कसं आहे हे, इथं पडलेले होते, मग इथून उचलून नेला मग तिकडे.
बातमी आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय. एक छोटी मुलगी आहे, त्या मुलीला गंभीर मार लागलाय. याच घरामध्ये काल घटना घडलेली आहे. पूर्ण नुकसान झालं याचं पण. याच्यामध्ये पाणी गेलंय. खूप वाईट परिस्थिती आहे अतिशय. जे अं, डब्बा आहे जेवणाचा, याच्यामध्ये चटणी दिसते, हिरवी चटणी आणि भाकर याच्यातच आहे. बघा, हे बघा, म्हणजे ह्या कुटुंबातली जी परिस्थिती आहे ना, ती खूप वाईट झालेली आहे यांची. हे बघा, बातमी आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय. आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे आणि अवकाळी पाऊस, वादळी वारं, खूप मोठं नुकसान झालेलं आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये सांगवी गावामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला. तर आता मी उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या जागजी गावात आहे. इथं सुद्धा एक घटना घडली आणि त्या घटनेमध्ये सुदैवानं काही जीवितहानी झाली नाही, मात्र गंभीर जखमी झालेले आहेत. एक छोटी मुलगी आहे, त्या मुलीला गंभीर मार लागलाय. याच घरामध्ये काल घटना घडलेली आहे. मी ज्या ठिकाणी घटना घडती त्याच ठिकाणी तात्काळ पोहोचण्याचं काम करतोय. आता पोहोचलोय त्या ठिकाणी मी. रात्री घटना घडलेली आहे. या घरामध्ये काही व्यक्ती होते, वादळी वारा सुटला आणि त्या वादळी वाऱ्याने पत्रे उडून गेले. मात्र एक दगड जो आहे पत्राचा वर ठेवलेला दगड, तो एका छोट्या मुलीवर अं, मुलीच्या डोक्यामध्ये पडलेला आहे. आणि इथं महिला पण आहे, या महिलेच्या पण डोक्याला मार लागलेला आहे. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवणार नाही, मात्र आपण आतमध्ये जाऊया. नेमकं हे जे घर आहे, या घरावर पत्रे होते आणि पत्रे उडून गेले आणि त्या पत्रे उडाल्यामुळे घरातलं जे साहित्य आहे, ज्या पूर्ण साहित्याचं नुकसान झालेलं आहे. घरामध्ये जाऊ आपण, नेमकं काय परिस्थिती आहे. इथं तीन खोल्या आहेत आतमध्ये. नेमकं इथं पहिल्या रूम मध्ये जाऊ आपण, नेमकं काय नुकसान झालंय बघूया आपण. अं, बघा, हे बघा, इथं सोयाबीन ठेवलेलं आहे आणि या सोयाबीनचे पोते सुद्धा भिजलेले आहेत आता. इथं ज्वारी पण आहे. हे बघा, हे ज्वारी पण भिजलेले आहे, पत्रे उडून गेलेले आहेत. इकडे दाखवा, हे या घरावर सगळे अ, तीन रूम आहेत, ते तिन्हीच्या तिन्ही रूमवरचे अख्खे पत्रे उडालेत. जिथं पत्रे उडाले तिकडे पण जाणार आहेत आपण. मग इकडे बघा, इथं इथं सोयाबीन आहे, या सोयाबीनचं पण नुकसान झालंय. इकडे दाखवा, इथं विटा पडलेले आहेत. याच ठिकाणी हे बघा, जिथं घटना घडते त्या ठिकाणी मी आलोय. इथं आंबे आहेत. पलीकडल्या रूममध्ये जाऊन नेमकं काय आहे आणि या अ, जे काही इथं राहत होते त्यांचं काय नुकसान झालंय आपण थेट पाहणार आहेत. इकडे दाखवा, या यातमध्ये पण, या या रूममध्ये पण या पण रूमचे पत्रे उडून गेलेले आहेत. रिकामी रूम आहे. पलीकडे जाऊया आपण. नेमकं काय नुकसान झालं या घरामध्ये? वादळी वारा सुटला आणि वादळी वाऱ्याचा फटका बसलाय. या कुटुंबातील एक लहान मुलगी आता खूप गंभीर सिरियस आहे. तिला लातूरला घेऊन गेले होते, मात्र लातूरून सोलापूरला नेण्यात आलंय. या आता या रूम मध्ये बघूया आपण नेमकं काय नुकसान झालंय ते. या आतमध्ये हे बघा, खूप मोठं नुकसान झालंय घरातलं. इथं पाणी साचलेलं आहे. हा एल ई डी पडलेला आहे बघा, याचं पूर्ण नुकसान झालं याचं पण आहे का, म्हणजे पूर्ण नुकसान झालेलं आहे इथं. इथं दगड पडला, इथंच झोपलेली मुलगी असेल बहुतेक. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. हा जो दगड आहे ना, हा हा जो दगड त्या मुलीच्या डोक्यात पडलेला असावा. आपण बाहेर जाऊन नेमकं प्रतिक्रिया जाणून घेऊया. इथं बघा पूर्ण नुकसान झालंय साहित्याचं, घरातलं खाण्याच्या वस्तू असतील, इकडं घरात लागणारं जे साहित्य असतं ते याच रूम मध्ये दिसते आपल्याला. स्वयंपाक पण इथंच करत होते. हे बघा इकडे दाखवा, अक्षरशः हे बघा यांचं खायचं जे आहे ना, हे बघा याच्यामध्ये पाणी गेलंय. खूप वाईट परिस्थिती आहे अतिशय. जे डब्बा आहे जेवणाचा, याच्यामध्ये चटणी दिसते, हिरवी चटणी आणि भाकर याच्यातच आहे. बघा किती वाईट परिस्थिती आलेली आहे कुटुंबावर. इकडे बघा, हे बघा ज्या ज्या तव्यावर भाकरी केल्या जातात त्याच तव्यामध्ये पाणी साचलंय बघा. हे बघा, म्हणजे ह्या कुटुंबातली जी परिस्थिती आहे ना ती खूप वाईट झालेली आहे यांची. वादळी वाऱ्यानं नुकसान झालं त्यांचं. हे बघा इकडं हे सगळं डब्बे वगैरे याच्यात सगळे पाणी गेले. हे बघा खूप मोठं नुकसान झालं या घरामध्ये यांचं. तर सगळं काय उघडं झालेलं आहे, याच्यावर दगडं पडलेत, वर पण आहेत, सगळं उघडं झालेलं आहे. म्हणजे हे जे घर आहे ना वादळी वाऱ्याच्या फटक्यामध्ये अख्खं उद्ध्वस्त झालेलं आहे. एवढंच नाही तर छोटी मुलगी जी आहे ती मुलगी गंभीर सिरियस आहे. लातूरला घेऊन गेले होते, तिथं सिरियस असल्यामुळे तिला सोलापूरला ऍडमिट करण्यात आले. इथं आजी पण बसल्यात. नेमकं काय प्रकार, काय कसा प्रकार झाला आहे, कशी घटना झाली, आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया त्यांच्याकडून. काय आजी, काय नाव आहे तुमचं?
नाव सांगा.
काय म्हणू काय म्हणू आता?
नाव नाव तुमचं काय?
विजयबाई.
बरं, काय झालंय रात्री?
म्हणजे
तुम्ही सारखा बाजूला.
अलीकडे.
त्या पुरला घ्यायला गेले आणि ती माझ्या अंगावर दगड पडला, वाऱ्याने गे- गेली पत्र उडून आणि दगड पडली आ डोक्यावर. पुरीला पुरीचं बिल पडले दगड, तिला बी दहा बारा टाक पडले, मला बी दहा बारा टाक पडले ते.
कुठं पडला दगड? कुठली, काय नाव आहे त्या पोरीचं?
अंजली.
इथं इथं ग- हा.
अंजली अंजली म्हणा. पोरीचं नाव अंजूच.
ऐकू कमी येते बरं का त्यांना. हा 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 बोला बोला, तुम्ही सांगा तुला.
हा, ऐकू कमी.
हा बोला.
अंजली अंजली म्हणा.
अंजना अंजना नाव आहे.
हा.
बरं बरं, तुम्ही कोण आहेत त्याचे?
हा.
आजी म्हणा.
हे मा- नात आहे माझी.
पोराची आहे का पोरगी तुमच्या?
हा, पोराचे ठरले पोराचे.
हा हा
मग ती कुठे गेले ते आता?
ती सोलापूरला नेले दवाखान्यात.
कधी
हा हा, बोला.
हा आज सकाळी रात्री नेलं तर ती इलाज झा- झालं नाही म्हणून सोलापूरला नेले अजून.
कधी नेले? बरं, लय लागले का?
हा. लय लागले एका दहा बारा टाक आणि ते डॉक्टर म्हणलं न्या सोलापूरला.
तुम्ही कुठं होता त्यावेळेला? तुम्हाला कसं लागलं ते पोरीला कुठं लागलं?
मला बी लागले इथं पण हे तुझ्या पलगावर झोपली होती.
तुम्ही कुठं होता आणि पोरगी कुठं होती ती?
ती पोरगी आधी झोपली होती इथं पलगावर.
चला बरं, ती दगड आहे का तिथं? दाखवा बरं.
त्या दगड दगडाला हात लावा, दगडाला हात लावा.
थेट नेमकं जिथं घटना घडली ना तिथं बघूया नेमकं काय असतं ते, रियालिटी चेक करू आपण. तुम्ही काय करायला होता?
आणि पुरला काकाला गेली होते आणि पुरुषा
हा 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 कॅमेरा पुढून आणा आपला जरा. हा हा बरं चला,
पुरला पुरला का- काकाला गेले तर वारं सुटलं म्हणून तिच्या अंगावर दगड पडला, पुन्हा माझ्या अंगावर टोका ती पडली होत आधी.
या मध्ये या, इकडून या, इकडून या.
हं.
काय कोणता दगड आहे?
हो का इथं पोरगी होती आणि आ पुरला गे- हो का इथं पोरगी होती व पुन्हा ही माझ्या अंगावर पडले आणि डोक्यावर पडून हा काय
हा हा दगड दाखवा जरा. पोरगी कुठे होती?
हे काय हे
इथंच होती का? बघा, हाच दगड आणि हा दगड दुसरा.
हं आणि पोरीच्या अंगावर पडून माझ्या बी डोक्यावर पडले दुसरा दगड आणि
तुमच्या डोक्यावर कोणता दगड पडला याच्यातला?
ही हो का इथे ही
हा
पा डोक्यावर पडून या कमरावर पडल्या, पुन्हा हातावर लागले, डोके दोन्ही बी डोक्याला लागले.
मग इथं कोण आलत का नाही तलाठी ते पंचनामा करायला कोण ग्रामसेवक ते?
आता आलती का?
आलती नाही
हा हा
आता आलती का? आता आलती.
आलती आलती बघायला, बघून गेली ती नुसतं मग बघून गेली ती.
हम्म बर, काय म्हणले मग? हा होय, मग लय वाईट झालं की हो, लय नुकसान झालं की घरचं.
हा काय म्हणते कळेना पण.
ऐकलंच नाही तुम्ही.
काय म्हणले? तुम्ही कुठे राहता?
मी भी इथंच राहते की भोवतले.
मग काय कस तुम्ही कुठं?
त्यांची जाऊ आहे माझी, जाऊ आहे माझी.
बरं, कसं झालं बरं तुम्हाला कधी कळलं?
हे लगेचच आल्या पोर लेकराला घेऊन तिकडे लगेच माझ्याकडे आल्या.
हम्म हम्म हम्म
हा, ह्याली ह्याला धरून आणलं, ह्याली धरून आणलं पोरांना त्यांच्या. पुन्हा मग त्या दगड पडलेला तर लागलं भळभळ रगत तिथून तिथून सगळं अंगातलं रक्त पार झालं लेकराच्या.
अरे अरे अरे, कितवीला आहे मुलगी?
हा, अं, पहिलीला आहे, सात वर्षाची आहे.
बर, मग कुठे नेलं तिला आता?
हम्म. आता सोलापूरला नेले.
हम्म
हा, लातूरला नेलं, घेतलं नाही लातूरला, म्हणले सोलापूरला न्यायचं दवाखान्यात.
हम्म सोबत कोण गेले त्यांच्या?
आता सोलापूरला नेले. सोबत गेले ते चुलता गेलाय, बाप गेलाय, माय गेली आहे.
बर, किती लेकरं आहेत त्यांना?
हम्म. लेकरं तीन आहे ते.
दुसरे लेकरं कुठे आहेत?
हाय ती संगच गेली तिचे दोन पोरं आणि एक पोरगी आहे.
हा बर, दुसरं कोणाला लागले अजून?
पोरगी मध्ये दुसरं ह्या दोघांनीच लागले, दुसरं नाही कोणाला.
हा होय, तुम्ही कुठले आहेत? बरं, काय नाव आहे तुमचं?
पोर.
समाधान पवार.
बरं, या की मग इकडे जरा.
काय तुमच्या भावाचं आहे का हे?
हा, भावाचा.
काय नाव आहे त्यांचं पूर्ण?
कोणाचं?
हे घर मालकाचं?
सतीश तुकाराम पवार. सतीश सुरेश पवार.
हे तात्याचं
बर, तुमचे कोण लागतात ते?
हा, चुलता लागते.
बर, कधी कळलं तुम्हाला ती घटना?
हम्म. लगेच कळले, आम्ही इथंच होतो ना, जवळच होतो.
बरं, काय कळलं तुम्हाला, कसं कळलं ते?
म्हणजे उ- उड आल्यानंतर मी बाहेर आलो पावसातच, की मग इथं बघितलं कसं कसं आहे, हे इथं पडलेले होते, मग इथून उचलून नेला मग तिकडे.
हम्म. हम्म.
मग तिथून पुन्हा दवाखान्यात मुरुडला नेलं, मुरुडून लातूरला गेलो, तिथं घेतलं नाही, पुन्हा सोलापूरला नेलं.
हम्म. हम्म.
हम्म. थोडं झालं.
बरं. मग आता कोणी आलं का नाही?
नाही, कोणी आलं नाही, फक्त हे आलते सरपंच आलते, बघून गेले.
हम्म. हम्म.
हा, दुसरं कोणी नाही आलं.
बघा, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं जागजी गाव आणि या जागजी गावामध्ये इथं काल वादळी वारा सुटला आणि त्याच्यामुळे घराचे पत्रे उडून गेले आणि त्या पत्र्यावर जे ठेवलेले दगड होते ना, ते दगड एका आजीच्या डोक्यात पडला एक दगड आणि दुसरा दगड छोट्या मुलीच्या डोक्यात पडलाय. पत्रे उडून गेलेत पलीकडे लांब तिकडं. जाऊ आपण तिथं, नेमकं कशी आहेत पत्र्याची परिस्थिती, काय नेमकं. मी ज्या ठिकाणी घटना घडते त्याच ठिकाणी जातोय. मात्र असे ग- गरीब जे कुटुंब आहेत अशा कुटुंबाला प्रशासनानं तात्काळ मदत करणं गरजेचं आहे, कारण छोटी मुलगी आहे ती. आता त्या मुलीला लातूरून सोलापूरला घेऊन गेलेत उपचारासाठी, मात्र त्याला कोणी मदत केली नाही अजून, फक्त येऊन बघून गेलेत अधिकारी. हे नैसर्गिक आपत्ती आहे, प्रशासनानं अशा लोकांना मदत करणं गरजेचं आहे. काही दानशूर व्यक्ती असतील समाजामध्ये, पुढारी असतील, गाव पुढारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, अशा लोकांनी या अशा कुटुंबांना मदत करणं गरजेचं आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या घटना छोट्या असतील मोठ्या असतील, मी तुम्हाला सतत दाखवतोय. आता मी जागजी गावात आहे, याच घरामध्ये काल घटना घडली आणि पत्रे उडून गेले. आता पत्रे कुठे उडून गेले त्याच ठिकाणी बघूया आपण. हे बघा इकडे दाखवा, इथंच पत्रे आहेत ते. हे पूर्ण पत्रे घरावरचे अख्खे पत्रे उडून आलेले आहेत. तीन रूमवरचे पत्रे होते, तीन रूम होते आणि त्या तीन रूमवर हे पत्रे पडले होते आणि याच्यावर दगड ठेवले होते. आता या दगडावरच हे दगड जे आहेत ठेवलेले ते दगड खाली पडले आणि त्या मुलीचं डोक्यात दगड पडलाय. छोटी मुलगी आहे, हेच पत्रे आहेत ते, छोटी मुलगी आणि त्या मुलीच्या डोक्यात दगड पडला, त्या आजी पण जखमी झालेले आहेत. गंभीर सिरियस विषय आहे. समाजामध्ये दानशूर व्यक्ती असतील, लोकप्रतिनिधी असतील, सामाजिक संस्था असतील, अशा लोकांनी अशा ज्या काही ठिकाणी घटना घडतात अशा घटनास्थळी जाऊन किंवा नुकसानग्रस्त झालेला भाग आहे त्या भागात जाऊन या लोकांना मदत करणं गरजेचं आहे, कारण हा दुष्काळी भाग आहे आणि विशेष आहे कारण त्यांनी छोटं खूप मजुरी करतात, ते कुटुंब गरीब आहे आणि या जागजी कुटुंबाला सध्या मदतीची गरज आहे. बातमी आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. कॅमेरामन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, जागजी, उस्मानाबाद, धाराशिव. कोणतं घर आहे?
इथं तिथं
हां, पाठीमागं पत्र
मुलीला लागले सोलापूरला नेले, त्यांना डोक्यात लागले.
त्यांनी आणले लातूरहून रात्री सकाळी सोलापूरला पाठवलं.
मुलीला तिथून रेफर केलंय सोलापूरला, तिथे सिरियस आहे मुलीला.
बरं.
नाही तलाठी साहेबांनी पंचनामा करून गेले आता.
होय. दुसरं कोण आलं नाही का?
नाही कोण आलं.
काय काम करते?
लोक रोजगार रोजगार रोज रोजगार.
शेती शेती थोडी आहे, रोजगार जातात, दररोज रोजानं जातात,
रोजानं असतात मजूर.
म्हणजे शेत आहे का त्यांना? नाही.
शेत कुठले शेतच नाही.
नाही नाही, त्यांनी शेत शेती मोलमजुरी.
हां,
मोलमजुरी करतात. एकरभर शेतात कुठलं पोट भरते कुठं.
माळाचं शेत एकर दोन एकर माळाचं.
अर्धा अर्धा एकर शेत आहे त्यांनी.
ते दोन पोरं
ते तिकडं ते खणी ते तिकडं आहे.
पलीकडे.
धनगर माळ.
तिकडे आपल्या इकडे सो पलीकडे
हम्म, माडरान.
हा माळ.
हां, महाराज
पत्रे कुठं पडले तर पाठीमागं.
हे काय ह्यांना हं? नाही सिरियस आहे मुलगी, एकदम सिरियस आहे लय.
लय सिरियस आहे लहान लेकरू. सहा वर्ष.
सहा वर्षाचं तर असल्यामुळे ती काय
कुणाला बोलवलं मग? कुठले पत्रकार आलते का?
आपलं नाही आलं ते येतो म्हणजे.
पत्रकारनं फक्त आपले ह्याला आपल्या ग्रुपला टाकले.
हां.
ते काय पूर्ण तिकडे.
म्हणजे सगळं उडून असं इकडं आलंय. असला दगड पडला की गुडघ्या बसला. म्हणजे पाठवा दगड सगळं.
चला.